गुगवाड तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री हुच्चेश्वर मठात श्रावण मासानिमित्त प्रवचन. आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी दिली भेट. गुगवाड, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री हुच्चेश्वर मठात श्रावण मास निमित्त प्रवचन सुरू असून श्री हुच्चेश्वर महास्वामीजी, आमदार गोपीचंद पडळकर, नाना शिंदे, धैर्यशील विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते भगवद्गीता ग्रंथाचे वाटप करून व सर्व भक्तासाठी अन्नदासोह करून शमसुद्दीन किरणगी व सुपुत्र राजू शमसुद्दीन किरणगी यांनी सामाजिक बांधिलकी जपली. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी जत तालुक्याचे भाजपचे नेते डॉक्टर रवींद्र आरळी, प्रकाश जमदाडे, निलेश बामणे, मुन्ना पकाली, सनी महाजन, सरपंच गंगाप्पा कोकणी, हुच्चाप्पा कोकणी, महादेव अंदाने, राजू अंदाने, मल्लेश कत्ती, चेअरमन रायप्पा अंदाने, आप्पासाहेब नामद, ज्येष्ठ नेते सुरेश मुळशी, चिदानंद चौगुले, अलगोंडा समगोनावर, प्रमोद मठपती, अण्णाप्पा अंदानी, राजू पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. संजय कोटगोंड, TV1 Marathi news, Bilur.
देश हा जगामध्ये वेगळा आहे. आज सलग 30 दिवस प्रवचन ऐकण्यासाठी हजारोच्या संख्येनं महिला भगिनी येणं, गावातली तरुण मंडळी, वडीलधारी मंडळी, युवा मित्र येणं हे फक्त भारतातच घडू शकतं, दुसरीकडे कुठंच घडू शकत नाही. ही क्षमता, ही ताकद ही आपल्या परंपरांमध्ये आहे. आपले ऋषी मुनी यांच्याबद्दलचा इतिहास जगातल्या अनेक राष्ट्रातल्या लोकांना तो आपुलकीचा वाटतो.
आपल्या सर्वांची श्रद्धा, निष्ठा, विश्वास असल्या कारणानंच असे 30-30 दिवसाचे कार्यक्रम जत तालुक्यामध्ये गावागावामध्ये होत आहेत आणि हेच कार्यक्रम आपल्याला एक चांगली नवी दिशा देतील. आपल्यामध्ये एकत्रितपणाची भावना कायम ठेवण्याचं मोठं काम हे महास्वामीजींच्या माध्यमातून होत आहे आणि हे आपल्या सर्वांच्यासाठी, गावकऱ्यांच्यासाठी, तालुक्यासाठी अत्यंत महत्वाची बाब आहे आणि याशिवाय आपलं कल्याण होणं शक्य नाही. आता मी आटपाडीचा आहे, तिकडे इतकं महास्वामीजींचा संपर्क नसतो, परंतु जतमध्ये मी आल्याच्या पासून बघतोय की प्रत्येक गावामध्ये काही ना काही अशी विधायक कामं सुरू आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून, महास्वामीजींच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये बदल व्हावा, परिवर्तन व्हावं यासाठी खूप चांगलं काम तालुक्यामध्ये होत आहे. तर मी स्वामीजींना इतका शब्द देतो, मला या गावकऱ्यांचं खूप चांगला आशीर्वाद आहे आणि इथं एक चांगलं मंगल कार्यालय करावं अशी गावकऱ्यांची मागणी आहे. आणि त्यांनी 50 लाख रुपयाच्या फंडाची मागणी केली आहे, तर मी आता तुम्हाला 25 लाख रुपये आता उपलब्ध करून देतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये 25 लाख रुपयाचा फंड उपलब्ध करून देतो की जेणेकरून गावातील सर्व लोकांना त्या गोष्टीचा लाभ होईल. एवढंच या निमित्तानं बोलतो. स्वामीजींच्या चरणी परत एकदा नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद आम्हाला असावे एवढीच विनंती करतो. लोकांच्या समोर आदर्श घालून दिला की त्यांनी भगवद्गीता, जवळपास 300 भगवद्गीता हे आपल्या सर्वांना वाटप करण्याचा एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की आत्ताच्या काळामध्ये असा प्रसंग होणं हे खरं तर अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यांनी तो निर्णय घेतला आणि मला निमंत्रण द्यायला चेअरमन साहेब, ते गावातील सगळी मंडळी आले होते आणि तेव्हाही बोलले की मी भगवद्गीतेचं वाटप करणार आहे आणि गावात मी प्रसादाचं नियोजन ठेवलंय, त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
ಸನ್ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರು ಈಗಾಗಲೇ 50
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.